काही दिवसावरच महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्री म्हणजे शंभो महादेवाचा सण. त्या दिवशी माता पार्वती आणि महादेव यांचा विवाह झालेला आहे. तर महाशिवरात्री दिवशी आपण महादेवाची पूजा करतो, तर त्या पूजेसाठी लागणारं पंचामृत आज आपण बनवणार आहोत.
चला तर मग त्याचं साहित्य बघूया. इथे एक वाटी दूध घ्यायचं आहे, तीन चमचे दही, तीन चमचे साखर, दोन चमचे तूप आणि एक चमचा मध, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता ह्या मोठ्या वाटीमध्ये हे दूध घेऊया, तीन चमचे दही टाकून घेऊया, तीन चमचे साखर टाकू, दोन चमचे तूप टाकूया, मध टाकून घेऊया आणि त्याला चांगलं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. तर हे बघा, आपलं पंचामृत तयार आहे. आपलं हे पंचामृत तयार आहे. येत्या महाशिवरात्रीला महादेवाच्या पूजेसाठी हे तुम्ही नक्की करून बघा आणि आपली महाशिवरात्री साजरी करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.